खान्देश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्थेच्या वतीने संत गोरोबा काका जयंती उत्साहात साजरी. याबाबत अधिकृत असे की संत श्री गोरोबा काका यांची आज जयंती निमित्त सकाळी कुंभार समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी गोरोबा काका महाराज यांच्या सातशे सत्तावन्नव्या जयंतीनिमित्त जिल्हाध्यक्ष सुरेश बहाडकर यांच्या निवासस्थानी श्री संत शिरोमणी श्री गोरोबा काका जयंतीनिमित्त या ठिकाणी संत गोरोबा काका पुतळा पूजन करून अभिवादन करण्यात आला, जयघोष करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष सुरेश बहाडकर यांच्या हस्ते सदर पुतळा पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर सदर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी धुळे शहरातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष सुरेश बहाडकर, शांताराम चव्हाण, हिम्मतराव चित्ते, प्रवीण धाडे, सुनील नवारकर, गोकुळ बोरसे, मिलिंद कुंभार, पंकजा कुंभार, सचिन मोरे, नाना परदेशी, सचिव बच्चाव, सौ छाया बहाडकर, कुमारी ऐश्वर्या बहाडकर, सौ कल्पना चित्ते, आबा कुंभार, मनोज सोनवणे व इतर समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
संत शिरोमणी गोरोबा काका की जय.
चालत्या चालत्या. ताट तुम्ही घ्या आता. हा, काही नाही, कमी आहे, या. हसू नका.
थोडं मागे
हसू नका, हसू नका.
थोडं मागे. बस.
मी धुळे जिल्हा खान्देश कुंभार समाजाचे सुरेश बाळकर. आज संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या आज पाचशे सत्तावन्नावी जयंती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न होत आहे. आज संपूर्ण महाराष्ट्र कुंभार समाज गोरोबा काकांच्या सातशे सत्तावीस पाचशे सत्तावीस जयंतीनिमित्त आज घरोघरी प्रतिमा पूजन करून सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. खऱ्या अर्थानं गोरोबा काकांचा जन्म हा तेरगावी झालेला आहे. गोरोबा काका हे भक्तिमय मार्गाने चालणारा महा महासंत झाले, म्हणून आज त्यांच्याच पुण्य जयंतीनिमित्त कुंभार समाजाच्या व्यतिरिक्त इतर समाज देखील त्यांना मानणारा खूप मोठा भक्तिमय समाज आहे. आणि ह्या माध्यमातूनच गोरोबा काकांनी जे आपल्याला भक्तीच्या मार्गाने चालायला सांगितलं, म्हणून आज हा कुंभार समाज भक्तीच्या मार्गाने चालत असल्यामुळेच त्यांच्या दिलेल्या विचाराने, त्यांच्या दिलेल्या आचाराने आज चालत असल्यामुळेच आज हा समाज एक चांगल्या प्रगतीवरती प्रगती झालेला असून त्याच्यामुळेच आज गोरोबा काकांचं ती जयंती हे मोठ्या भक्तिभावाने लोक साजरी करतात. मग लहान मुलं असतील, कुटुंब असतील, सगळे परिवार आज बाबांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देत आहेत. आणि आज खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी जयंतीनिमित्त मी शुभेच्छा देतो समाजाला की बाबांच्या भक्तिमय मार्गाने तुम्ही चालात तर मला वाटतं खरोखर आपला समाज हा प्रगत होईल आणि खरोखर इतर समाजाप्रमाणे आपला देखील सन्मान वाढेल असं मला ठिकाणी वाटतं. आणि म्हणून आज आज धुळे शहरातून आमचे व्यवसाय वीट व्यवसायाचे अध्यक्ष आदरणीय प्रवीण बोधाडे, पारंपरिक आघाडीचे नाना परदेशी, आमचे सचिव आमचे इंजिनियर हेमंत आपलं हेमंतराव चित्ते, हे सगळे पदाधिकारी आज धुळ्यामध्ये बाबांना अभिवादन करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. मी पुन्हा एकदा धुळे धुळे जिल्हा खान्देश कुंभार समाजाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्र कुंभार समाजाच्या बांधवांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझे भाषण संपतो. जय हिंद, जय गोरोबा. धन्यवाद.